सामाजिक कार्यकर्ते संस्था प्रशासन यांच्या अनुभव आणि सूचनांचा आदर करून संभाव्य पूर परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी सज्ज असणार माननीय सत्यम गांधी आयुक्त मान्सून पूर्व आणि आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत आढावा बैठक घेण्यात आला आहे यावर्षी प्रशासन नागरिकांचा सा सामाजिक संस्था यांच्या सहभागून चांगले नियोजन केले आहे अवकाळी पाऊस मान्सून वेत आल्यामुळे प्रशासन अलर्ट मोडवर कार्यरत आहे गेल्या काही वर्षांमध्ये कृष्ण नदीला हल्ले महापौर आणि महापालिका क्षेत्रातील नागरी वस्त्यांमध्ये शिरलेले पुराचे पाणी त्यानंतर करावयाची व्यवस्था याबाबत प्रशासनाने बऱ्याच गोष्टींचा अभ्यास करून काही निकष काढले आहे त्यानुसार सोप तयार करण्यात आली आहे पूर कालावधीमध्ये नियोजनासाठी कमी वेळ मिळणे आवश्यक होते त्याबाबत योग्य नियोजन करण्यात आले आहे पूर आल्यानंतर नागरिकांच्या मध्ये भीतीचे वातावरण निर्माण होते परिणामी प्रशासनावर ताण पडतो ही बाब लक्षात घेऊन पूरबाधित क्षेत्रात पाहणी आणि संबंधितांना सूचना वेळ दिल्या आहेत सर्व परिस्थितीवर लक्ष केंद्रित केले आहे यावेळी मान्सून पूर्व तयारी सुरू करून सर्व बाबींची नोंद घेऊन नियोजन करण्यात आले आहे कोणाच्याही परिस्थितीत परिस्थिती सामोरे जाण्यासाठी सज्ज असणार आहे ॲप कार्यकर्ते निवारा केंद्र स्थळांतरित नागरिकांच्या सोयी सुविधा नाले सफाई इत्यादी बाबी बाबत या नियोजना करण्यात या नियोजन करण्यात आले आहे जेणेकरून पुढील काळात नियोजनानुसार कामकाज करते प्रशासनावर ताण येणार नाही ना याची दक्षता घेतली आहे नदीकाठावरील नागरिकांना आवश्यक त्या सूचना प्रशिक्षण आणि आपल्या जीविताचे मालमत्तेचे आणि साधन सामग्रीचे रक्षणासाठी प्रशिक्षण देण्यात येणार आहे प्रसार माध्यमांनी व्हॉट्सअप व्हॉट्सअप ॲप इत्यादीद्वारे अद्ययावत माहिती दिली जाणार आहे सद्यस्थितीबाबत माहिती आणि सूचना या वेळेत दिल्या जाणार असल्याने नागरिक सतर्क आणि जागृत राहतील याकडे लक्ष केंद्रित केले जाणार आहे पूर परिस्थिती नियंत्रण आणण्यासाठी सर्व प्रकारची आवश्यक माहिती नागरिकांना देऊन नागरिक कर्मचारी अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देऊन सर्व बाबीबाबत नियोजन करण्यात आले आहे

आणि मला वाटतं आता विशालदानी आणि निधीबाईनी बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी कवर केले होते जास्त बोलता मी हा पूरग्रस्त आमदार आहे माझा जम जवळ होतो तर मला याची खूप जाणीव आहे आणि वेळोवेळी मी साहेबांनी बोलत की आधी आधीचे बोलत होतो अधिकारी आताची व्यवस्थापना संदर्भात येणाऱ्या पावसा आणि समाग महापूर या दृष्टीकोनातून प्रशासनाची काय तयारी आहे काय नाही याची आढावा बैठकात झाली त्या बैठकीत प्रत्येक विषयावर सांगून चर्चा झाली काय नियोजन केलेलं आहे हे पाहण्यात आलं आणि मला वाटतं की अत्यंत समाधानकारक परिस्थिती आहे असं आपल्या महापालिकेला आयुक्तांनी नवीनच चार्ज घेतला आहे असं असताना नवीन चार्ज घेता घेणं वेळेला त्याच वेळेला समोर काही येणाऱ्या परिस्थितीचं नियोजन करणं यात त्यांनी फार चांगलं कौशल्य त्यांचं दाखवलेलं आहे मला वाटतं त्यांनी अत्यंत चांगलं नियोजन त्यांच्या सहकारी बाकीच्या अधिकाऱ्यांच्या आणि महापालिकेच्या स्टाफच्या बरोबर राहून तयार केलेला आढावा की प्रत्येक वेळेचा दोन हजार पाच दोन असेल हे जे काही पूर आले त्यातलं जे काही अनुभव आहे ते शिदोरीला आहेत त्याच्यानंतर नागरिकांसाठी ट्वेंटी फोर इंटू सेवन थ्री नंबर्स अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये नागरिक संपर्क करून कुठल्या प्रकारच्या माहिती घेऊ शकतात त्याच्यानंतर आम्ही चार मदत केंद्र पण स्थापित केलेल्या चार चारो प्रभाग समितीमध्ये ज्या आणि नागरिक येऊन त्याच्या मदत वगैरे पण घेऊ शकतात हे सगळे आजच्या नियोजन मध्ये डिस्कशन झालेलं आहे आपला जे आपत्ती व्यवस्थापनच्या टीम आहे त्याच्यामध्ये मान्य खासदार महोदय सजेशन केलं की आताच तुम्ही सगळे टीमचे नियोजन करून घ्या सगळे डिप्टी कमिशनरचा त्यांचे त्यांचे जेव्हा ते पण आम्ही करणार त्याच्यानंतर महानगरपालिकेकडे जेवढं बोट्स वगैरे अव्हेलेबल आहेत त्याची पण माहिती दिली बोट्स किती लायकिंग किती आणि आणखी जर गरज पडलं तर डीडीएमए ला ऑलरेडी आम्ही युगमध्ये ठेवलेला आहे डीडीएमए कडून पडलं तर बाकीच्या यंत्रणा परिषदेच्या पण आम्ही बोट वगैरे रिक्वेस्ट त्याच्यानंतर महानगरपालिका एरियामध्ये जेवढं मोठं हॉल मग आहे त्याची पण आम्ही याद्रा यात करत आहोत आणि ते आणि त्या केल्यानंतर त्याला डीएम ऍक्ट अंतर्गत गरज पडली तर त्याच्या पण कॉम्पिटिशन वगैरे केली जाईल तर त्याच्यानंतर जा पूर क्षेत्रात पूर परिस्थितीत कसं सगळे आरोग्य केंद्र वगैरे सुरू ठेवायचं त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या वाशन वगैरे कमी नाही हे सगळे आम्ही इन्शुर करणार ऑलरेडी असो की पुस्तकमध्ये सगळे आरोग्य केंद्रचे पण डिटेल्स दिली आहे सत्यम गांधींचं अभिनंदन करतो त्याची आभारी मानतो या लोकप्रतिनिधींना त्यांनी या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापनाच्या अवसापूर्व नियोजनाच्या बैठकीत आम्हाला आमंत्रित केलं आमच्या पुढे त्यांनी येणाऱ्या संभाव्य पुराच्या बाबतीत केलेल्या तयारीचं सादरीकरण केलं आमच्या हस्ते एसओपीचं एक पुस्तक स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर पाणी वाढत असताना काय केलं पाहिजे पाकळी कशी राहील

कुठली कुठली घर बाधित होतात त्या बाधित होणाऱ्या घराच्या प्रमुखाचं नाव त्यांचा फोन नंबर हा तयार करून एक अलर्ट सिस्टम महापालिकेने निर्माण